श्री स्वामी समर्थ. श्री Swami चरित्र saramrut अध्याय 14वा. श्री seva. परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती कशी करावी? चरित्र लेखक विष्णू बळवंत थोरातांना श्रोत्यांनी विचारले म्हणून seva कशी करावी याचे विस्तृत वर्णन थोरातांनी 14व्या अध्यायात दिले आहे. प्रातकाळी स्वामींच्या मूर्तीवर शुद्धोदकाने स्नान घालून सुगंध चंदन लावून फुले अर्पावी. धूपदीप नैवेद्य दाखवून फळ तांबूल दक्षिणा अर्पून श्रींची यथासांग षोडशोपचार पूजा करावी. निर्मळ अंतकरणाने एकाग्रतेने मनोभावे पूजा केल्यास स्वामींची भव्य व मनोरम मूर्ती मनचक्षुपुढे दिसू लागते. प्रसंगी श्रींची मानसपूजाही करावी. तू विष्णू, तू शंकर, तू विधाता, तू इंद्र अशी श्रींची स्तुती या अध्यायात आहे. सर्व देवदेवताच Swami स्वरूपात अवतरले आहेत. श्रींचा कृपाकटाक्ष आपल्याला लाभून आपले जीवन धन्य व्हावे ही प्रार्थना. तसेच कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तरी श्रींचरणांपासून दूर होणे ही विनवणी या अध्यायात आहे. श्री हेच जगताचे अधिष्ठान असून श्रींची सत्ता पंचमहाभूतांवर आहे. यामुळे स्वामींची मनोभावे seva केल्यास आपण दुःखमुक्त होऊ असा विश्वास या अध्यायात आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी महामंत्रामध्ये असलेल्या अद्भुत शक्तीचा परिचय या अध्यायात आहे. श्री स्वामी समर्थ नामाला कसलेही बंधन नसल्याने अहोरात्र नामस्मरण करण्यास सांगितले आहे. या अध्यायाचे महात्म्य इतके की श्री गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक पूजेच्या प्रारंभी Swami स्तवनाचे पठण करण्यास सांगितले आहे.
कसा उलटतो फासा, कशी चाले नियती, देवा विना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी.